परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला. या आतंकवाद्यांना धडा शिकवण्यासाठी भारत सरकारने भारतीय सैन्यामार्फत सिंदूर ऑपरेशन राबवून पाकिस्तानातील आतंकवाद्यांना काही क्षणातच उद्ध्वस्त करून 100 ते 150 आतंकवाद्यांना कंठस्नान केले. भारतीय सैन्याने केलेल्या पराक्रमाच्या व भारतीय सैन्याचा अभिमान वाटावा म्हणून रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशावरून परभणीत रिपाई आठवले गटाचे राज्य संघटक DN Dabhade यांच्या नेतृत्वात भारत जिंदाबाद तिरंगा रॅली काढण्यात आली.
आठवले साहब आगे बढ़ो,
आगे बढ़ो, आगे बढ़ो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
दाभाडे साहब आगे बढ़ो, दाभाडे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री समाज कल्याण यांचे आदेश होते की काही पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जे पर्यटक याच्यामध्ये पहलगाममध्ये आले होते त्यांच्यावर अननेसेसरीली चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करून 26 लोकांचं म्हणजे त्या दिवशी बळी घेतला. आणि हे बळी घेतल्यानंतर भारत सरकारने म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी असा निर्णय घेतला की आता यांना धडा शिकवणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी पाकिस्तानमधले जे आतंकवादी आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना एक सिंदूर ऑपरेशन जारी केलं आणि भारतीय सैन्याचं मनोबळ वाढावं म्हणून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांनी असं आवाहन केलं आम्हाला महाराष्ट्रामध्ये की आपण भारत जिंदाबाद, तिरंगा जिंदाबाद या पद्धतीची रॅली काढावी आणि आपण आपलं जे योगदान आहे ज्या शहर म्हणजे जे सगळे लोक जे आता भारत रॅली काढून किंवा तिरंगा रॅली काढून जे आपल्या पक्षाचे योगदान दाखवत आहेत, तरी आपल्या रिपब्लिकन पक्षाचं आपलं जे अस्तित्व आहे ते दाखवण्यासाठी आणि भारतीय जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशावरून आज या ठिकाणी ते केलेलं आहे, तिरंगा रॅली आयोजन केलेलं आहे.
तिरंगा